काय बाया मरणाचं काम पडलंय. अजून एवढं सगळं काम आवरून शेतात जायचंय कामाला. काम तर काय होता होत नाही, किती बी काम करा. अजून स्वयंपाक राहिलाय करायचा. हे असले कपडे पांढरे शिपट कपडे नुसते निघता निघत नाहीत. वैताग आला नुसतं कपडे धुवू.
का वहिनी काय चाललंय?
काय नाही, धुणं धुते, दुसरं काय चालणार आहे तवा.
आमच्या इकडे पाणीच ये ना होती, तुम्ही इकडे कॉक फिरलो वाटतं सगळा.
हा वय, मी कशाला का फिरून काय दिसना बाई, काम असतात माणसाला.
हा तुमची सासू तुम्हाला लय काम सांगते राव.
काय करायचं, नाही काम करून भागतंय का मग?
हा ना, सगळ्या साबणी संपल्या वहिनी तुमच्या.
काय तर हा संपणार तर कशा राहते ना, कामच आहे तेवढं आम्हाला.
मग काय तर किती काम करता हो तुम्ही?
काय करावं, नाही काम करून चालतंय वय.
लय अवघड आहे, तुमचा नवरा लय काम सांगतो तुम्हाला.
काय सांगायचं भाऊजी, नाही काम करून काय चालतंय वय.
नवऱ्याने बायकोला कसं समजून घेतलं पाहिजे वहिनी, येड आहे ती लय.
ते येतंय वय समजून. येड म्हणजे काय, आती येड आहे, पण काय करू शकत नाही ना.
तुमची सासू तुमचा लय सासरवास करते.
करू दे आता काय, त्याला तेवढंच पाहिजे असतंय.
मी जेव्हा बघन तेव्हा वहिनी तुम्ही कामातच असता आहो.
कामच करावं लागतंय भाऊजी, काय सांगायचं तुम्हाला.
इतकं काम चांगलं नाही,
काय करता नाही करून
दुखणं दाखणं येत असतं माणसाला.
आलं तरी काय करू शकत नाही आपण.
ते कॉक मला वाटलं फिरवला म्हणून आलो तुम्ही खरं खरं तर, पण तुमचा हाल मला नाहीच बघत वहिनी.
होय आता कुठं टाकू, धरा असं धरून बस उभा राहा.
अहो नग, अहो कशाला, अहो नको नको, तिकडं लांब टाका, लांब ठेवा.
अहो धरा 2 मिनिटं, एवढे धुवून टाकते पटापट आवरून.
अयो नवऱ्याच्या पेंटीतून किती मुळ येतोय तुमच्या.
तुम्हाला कोणी बघायला सांगितलं नाही ते चौकशी उगाच.
मी काय म्हणतो होतो,
माझं काम झालं का नाही मी कॉक बंद करते, मग तुम्ही हे करा तिकडे भरा पाणी.
अहो माझं म्हणणं तसं नाही, कॉक पाणी का बरी ना, पण आमच्या गायांना गुरांना पाणी ठेवीत जा की तुम्ही.
मग मी काय म्हणलं आता मग?
मग मी म्हणलं माझ्या आईला लावलं नाही इकडं, माझ्या आईला बांधले असते तुम्हाला.
मी भांड्या कमी आहे का कुणाला मग?
तो किती मुळे गायच्या पडली त्याची, तोका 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 तोका
बर राहू दे, नाही माझा नवरा गायछाप खात, उगाच काय बी.
नाही खात खात असलं तरी तुम्हाला माहित नाही होऊन नाही यायचं नाही.
काय
मी काय म्हणत होतो, आई लय डेंजर आहे माझी, इकडं नाही आली बरं झालं,
हा काय म्हणताय तुम्ही मला सांगा बरं जरा. मी बी आहे तुमच्या आईला चांगले भांडले असते, तेच म्हणलं.
नसतात मांडलं तुम्ही गप्पा, तुम्ही काताला नाही पुरायचा.
हा तेच म्हणलं.
पण मी काय म्हणतो, तितकं कामच करू नाही ना माणसाने,
काम करून मग काय करायचं मग?
आणि तुम्हाला काम केलं तरच खायला आहे काय तुमच्या घरात? मग मला वाटतंय आता तसंच.
तसं काय नाहीये बरं का. हा तेच म्हणलं, तसं काय नाहीये, उगाच काय बी नका म्हणू.
मला हुशार आहेत वहिनी पण.
हा ना बर.
मी काय म्हणत होतो,
अरे मी काय म्हणत होतो मी काय म्हणत होतो, म्हणा काहीतरी, म्हणा पटकन तरी काय ती तरी घेत बाहेर राहणार म्हणजे.
शेव कुठे गेला?
राहू दे, राहू दे, राहू दे, ती टाकली की वाळती.
मी काय म्हणत होतो, नारळ लय झाले तुमच्या नारळाला.
हा हा हो
अहो ते आम्हाला ह्याला जायचं होतं, देवाला जायचं तिकडे, दे की दोन चार नारळ.
होय, जाऊ की येऊन माझ्या नवऱ्याला विचारून.
नवरा काहीच देत नाही म्हणून तर आम्ही काही विचारित नाही तुमच्या नवऱ्याला.
हा होय, मी कसं देणार बरं?
जाऊ द्या. मी काय म्हण, अहो ऐका ना, मी काय म्हणतो, चेष्टाचा विषय नाही ह्यो, ह्यो चेष्टाचा विषय नाहीये.
काय बाया खरंच माणूस आहे. हा पण हातात द्यायची ना मग जरा.
पहिली गोष्ट, मी कधीच कोणत्या माणसाचे असले कपडे सुद्धा हातात घेत नाही आणि माझ्याकडे दिल्यात तुम्ही. हे मला आवडतच नाही असलं. बरं दे दोन चार नारळ, ते लावायचे मला नारळ झाड.
काय बाया माणूस आहे. हा जरा एक 2 मिनिटं हातात जरा पॅन्ट जरा टाकू नका खाली आता.
हा एंटन मिनिटं तुमच्या नवऱ्याचे कपडे हातात धरायला काय मी इथं? माझं माझं काम करा, क्वाक फिरवा झाला असलं पाणी भरून तर जाऊ दे मला.
मग काय झालं? हा का फिरवा. काय बाया माणूस आहे ही?
ए ती बाई कसली बाई बाई, काय अवघडच आहे मग.
कसली आहे? अवघडच आहे.
तुमची नवऱ्याची भांडणं होतात, माझ्यावर राग काढता काय?
मी काय राग काढू आहे का आता?
हा
मला राग काढण्याची काय गरज आहे?
तुम्हाला तिकडं सासरवास तुमचा तुमचा, मला कशाला सासरवास करता येतोय? अंगावर येतंय पाणी वहिनी.
हा मग कशाला बसला तिथं मग? अंगावर पाणी येते तर माझं कामावरच मी हे करेन मग.
माझं काम आहे, मला क्वाक बंद करून जायचं आहे. नाही नाही, मी करून जाणार बंद. तुम्ही असेच बांध बावकी मजा लावली आमची.
मी कशाला हे करू तेव्हा?
वहिनी इकडं तोंडावर पाणी येतंय.
मग उठा माणसानं, कशाला बसावं इथं?
बर बर बर, उठतो ना आम्ही.
नाही जमत तर. उठायचं मग जायचं तिकडं लांब. काय करायचं म्हणजे?
आईला चहा बी करून दिला आणि कुठे गेली बा सोनी?
काम करेन तिकडं, मला काय घेणं आहे त्याचं?
बरं काय हँड
हा
गुरु सोने,
नका करू, शांत बसा बघा भाऊजी.
तुमच्यासारखं नाही आमचं काम, आमचं कॉक बंद करा.
हा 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 माहिती आहे आम्हाला, हाय का नाही ती.
हा अवघड आहे बुवा एका एका बाईचं आता. हे असं नाही मला, मी नाही कोणत्या बाईच्या तोंडाला लागत बुवा.
हा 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 नसताना लागत कसं लागतं तरी तेव्हा.
अरे कपडे तर धुते, बोलते कोणाला नेमकं?
जमन तर आहेत वहिनी आपल्या, देव कॉक बंद
होय
माया नावाने तर नाही ना थोडा फोडी.
करून कशाला आणखीन वहिनीची भांडण लावून द्यायचे ते.
हा ना, कशाला भांडणार तर तुम्हाला काम तरी दुसरं काय तेव्हा.
पण तुम्ही नाही काय आधार हातात
धरा बरं भाऊजी एवढे 2 मिनिटं साडी हातात.
सोने
गोड बोलताय, वाकड बोलताय.
देव्या, धो धो धो, माया बायको साडी धो.
अरे मी ते हातात धरली तुझी.
हा तरी म्हणलं कोणाच्या नावानं खडं फोडीत बसली.
मग काय झालं एवढं तर?
ह्यो हे बाबा इथं येऊन बसलाय.
मग काय झालं तर?
हा
अरे मला काय करायचं तुमच्या साडीचं?
तो
माझं मला काम धंदा इथं.
काय बाया माणूस आहे, तीनदा साडी खाली टाकतय.
कॉक फिरवा आल तुम्ही, तुला काय चेष्टा वाटते काय रे कसल्या गोष्टी?
हा क्वाक फिरवायला आलता का क्वाक जोडायला आलता तुझा?
अरे कॉक नाही जोडला बाबा, कॉक फिरवला आणि जायचे मला.
मग
ए जाऊ दे बाबा, मला गुरांना पाणी पाजायचे.
हा
तो आहे बायको ते आधीच लय माडो खाल्लं नाही मग काय संबंध आता येऊन बसलोय मी.
झाला असं. हा आता येऊन बसला, मागास बसून बघत होती, बडबड बडबड करते.
काय?
अरे आपाचा साधारण आपाची घातली काय पाहिजे मग तो?
तुझ्या वहिनीन सगळा दसरा धुणं काढे माझं.
तुला बोळा नवरा भेटला लागा.
काय घालतो मग?
लय भोळा बाया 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 किती.
तुझं ना वाटोळ करायला टिकली बाई ही.
खरं काय?
तुला काय माहिती, मला माहिती सगळं.
हा
सब तुझ्या नावानी, तुझ्या
तो तुझे भांडे आपटी ती
मी कशाला आपटू?
नावानी.
मग
अरे याने क्वाक फिरवलं नाही माझ्या गाया बिना पाण्याच्या मेल्या. पायावर हाणीन माझ्या.
लांबू लांबू लांबू
हो लांब.
तुला काय वाटतं मी येणार आहे का?
मग
मी कशासाठी आलतो इथं माहिती का?
तो नाही येडा.
हे काय शहाणा आहे मग, येडा नाही तर काय झालं तुम्ही?
मी कशासाठी आलतो माहिती का इथं? माझं असं काम होतं, क्वाक फिरून जायचं होतं मला. पण
हा मग फिरू नका मग का?
तो पाणी पाणी येते ना अंगावर.
कशी छेडी ती मला बायको माझ्या तोंडावर पाणी आणून
मी काय नाही केलं, कळेल मी हात धुवायला लागले.
काय नाही केलं आहे असलंच आहे.
अशी छेडते मला.
काय लय.
अरे तुझा ना हो जरा बायको लई ताठाळायची.
हो हो भाऊजी नीट बोला. काय काय बी नका सांगू माझ्या नवऱ्याला.
जातो मी गायांचं बघतो.
होय, मागच्या जन्मी काही होत होत.
हा. काय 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 म्हणले तुम्ही?
भूतच होतं, भुताड होतं, भुताड डुकार होतं, रान डुकार.
काय म्हणले तुम्हाला?
ए बाबा ए जाय तू, त्यामुळे मला मार खावा लागल. काय होते बरं गप्पा मारीत बसली पांच्या धरते.
का हो? मी गप्पा मारत बसले का?
उठ, मी तर रानात चाललोय, ते गुराला खायला आणतो.
हा 5000. ते कपडे वाळू घाल मला. चला. काय
कपडे वाळू घालायला लावा नाही तर काय वाळू घालायला लावा.
काय चला, कपडे वाळू घाल मला. घ्या ती बाटली हातात.
आईला लयच रुबाब करतील का तू? हा
मग पुन्हा रुबाब का तुमच्यावर? नाही तर काय?
शेजारी पाजारी बघा ते उगं काही नको.
हा बघितले तर बघितले, मला नाही फरक पडत.
तिकडे आपला चार खोल आपलं काय म्हणते, चार भीतीच्या आतमध्ये काही होईन, बाहेर नाही बाबा मी चाललो.
काय चालायचं तुम्ही ऐकता का नाही माझं? हे धरा लवकर हात.
हा सरक
तुम्हाला सांगितलं कळते का? डोक्यात राहीन तुमच्या मी.
माझ्या आहे तुझा लाड करून तुला डोक्यावर बसायला लागली का बायको?
हा काय? हा धरा मग हातात धरा.
कोण आहे तू? तू धरतोय हातात.
बायको तुम्ही तर ना धरा लवकर.
अयो देवा देवानंद,
चालेल तर लवकर. होईन ती टोपी काय बसा लागून धूत मला.
झालं काळ तुझ्या नादाला लागून.
आई तरी कुठं गोर आहे काळ व्हायला.
भांडे आहे का बघ, नाही बघ ना तिकडून.
करा वाळायला कपडे.
सोने अगं नको ग बाया बाया बघायच्यातला का?
बघू द्या. आवरा पट धरा ही पॅन्ट.
अरे बघू ते म्हणजे चार चौघात तर नाहीच मला इज्जत, पण घरात
तुम्हाला धरा म्हणले मी लवकर.
लयच रुबाब करते बा.
रुबाब म्हणजे बायको आहे मी बायको.
आईला साडी का काय हे? हा पाणी बघ.
काय साड्या पे साड्या पे.
काय राहुल नाही का वलन बांध लागतोय बायकोला.
काय नवीन वर्षाची सुरुवात केली, उलट केलं काय ना 2024 मध्ये.
मग
नाही नाही
बायको झाली नवरा, नवरा झाला बायको, नाही का नाही?
हा मदत करायला पाहिजे भाऊजी.
अरे
हा.
मग
तू गपते का
काय का
बघ बायको
गप्ती का मलाच.
काय?
मेवण्याच्या साड्या धुवा, काय करावा.
हा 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 मेहुणी साडे कशाला काय बी सांगतो भाऊजी? कसं काय बोलतो?
हा
काय होतं बायकोला मदत केली तर? बायकोला मदत केली चांगली असती.
अरे ना तुमच्यामुळेच वाटोळ झालंय माझं. हा
राहायला नाही मदत करायची सुधारले तुला कावा आईला काकू मिली.
कोणाला? आईला
हम्म तेव्हा कुठे गेलत तुझ्या हाताने तुझी मदत?
काय करतो आता, पडले नशिबी पदरी पडले.
काय
काय नाही काय नाही, तू तुझं चालू दे.
हा तो काय बोला, जाऊ दे आता.
हा बो वळवळ करायचीच नाही.
ते भाऊजी नसेल मग सांगितलं असतं तुम्हाला. भाऊजी समोर काय बोलायला जमत नाही मला.
हा राईट.
काय म्हणले?
हम्म अजून
ऐकायला नाही का मी काय म्हणली ती?
ऐक फाटका दे एक तोंड मग.
मला बी येते.
हा आईला
ए राहून दे,
जाऊ दे.
अवघडच झाले बुवा.
अयो राहून दे.
राहुल
आवर स्वतःला दोन चार रट खाशीन, कशाला मोकर नव्या सालाचं चालू.
मी आणि रट्ट बघायची तुला
हा कोण? हा
काय मारा बर.
काय नाही.
काय रे?
चलो चल.
नुसता धाव
हा धाव.
असं बघितलं तरी तुझ्या इकडे ओले झाले का काय पाहिलं फायदा?
हे काहीच नाही तुला बघायचे का? लाकूड सापडणार मला
हा नाही सापडत काय.
देऊ का मी? देऊ मी?
लाकूड
देऊ का लाकूड? मी देऊ का? हाणता का मला?
आणता का माझी? तू रुबाब करते काय त्या देखत?
हा
इकडे बघ, ही पोच बघ, आधी पोच बघ.
थांब.
हा मग विचार कर पुढचा तो हो.
निघाले मला माहिती. थांब, तुला काठी देते मी हाणायला, थांबा.
होय होय टोक टोक बाया.
धरा, हाना ना, धरा.
हो.
अरे नाही तुला नाही.
नाही, हाना ना, हाना ना.
हा ना मग.
लोकांसमोर तुम्हाला नाटकं करता होय.
हं?
ऐ, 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 राहू द्या.
हा? याला पाणी पाहिजे तोय, त्याला पाणी पाहिजे, पाणी आण पळ.
ए, ए, मार खायचा आहे काय ए,
पाणी आण.
राहुल
राहुल?
नाटक तसले.
चल बरं आपलं
कुठं?
कुठं?
गावात चल.
कशाला गावात? काय काम आहे आता गावात?
इथं बस. हा तिकडे गाड्यांमध्ये त्यांचं बरोबर आहे, भांडे पडलेत घासायला.
भांडे पडले का असायला? म्हणजे काम आहे घरात, घरात काम आहे असं म्हणायचं तुम्हाला.
आणि ए, ऐक ना माझं 2 मिनिट ऐक ना.
आणि तो घर गडीच करून टाकलेला आम्हाला डायरेक्ट. हा हा
तुझं तिकडं गाड्यांमध्ये पारावर काय काम नाही, तुझं इथंच काम बायांमध्ये साड्या धु, चड्या पीळ, एवढंच काम आहे तुला.
बस का, एवढंच पाहिजे तुला.
काय वास का? काय नाही होत बायकोचं काम केल्याच्या नंतर, बायकोचं करू लागताय.
ए, ह्याच्यासाठी आपल्यापेक्षा सुंदर बायको
तू करतो का?
अहो तुम्हाला तर माहित आहे तिथं किती करते ती.
कधी करायची नाही.
उग नाटक विचारतात ताईंना.
हम्म. बर का, ह्याच्यापेक्षा आपल्यापेक्षा सुंदर बायको करायची नाही, असं करावं लागतंय.
हा चुकलं ना, चुकलं आमचं.
मग तुला एक गोरी पाहिजे, घे गोरी. पिवळी पाहिजे.
दरवेळी साडीचं हे करा, निरा करून टाका एवढे वर तर.
हा हळदीच्या घात पिवळी बायकून लाल साडी.
काय अरे जरा तू इथं ठेवला का?
काय राहिले नाही.
काय इथं तुमची ठेवायची तेव्हा? बायकोचं तर करू लागलात,
अरे
मला ना सहनच होत नाही, जाऊ का मी?
कुठं गावातल्या लोकांचं करायला लागला तेव्हा.
तू जा बरं.
हा कोणालाच काय सांगत नाही, गाण्याला सांगत नाही, देवाला सांगत नाही, बंडूला सांगत नाही.
हा जा. तो राहुल
तर काय काय
म्हणजे घाल माही इज्जत तू.
सगळ्याला सांगा, काय नाही होत.
कोण
होते कुठं होती तर आम्हाला पण आता फटका दिला पाहिजे ठेवून एक माणसा
सगळ्या इथं होतो चालली यांची.
इथंच आहे अजून, इथंच आहे मी, इथंच आहे, नको घाबरू.
कोणसा.
मी फक्त नुसतं टाकी वलडू दे बघ. नाही ह्याच्या वली तुझे हाल केले ना.
हा मी चाललो निघून. तुझा
दुसरा काय?
काय हो, इकडे जरा, इकडे. तुम्ही काय म्हणले त्यासमोर?
अरे मी काय नाही म्हणलो हे.
हा, त्यासमोर काय म्हणले? मला मारणार तुम्ही, मला मारणार तुम्ही, मला मारणार तुम्ही.
अयो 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 तो अरे नाही लागा कुठे साडी?
हा काय टाकली मी, राहू द्या, टाकली टाकली.
साडी कुठे? साडी पिवळ पिवळ लागतो ना पिवळ.
अहो राहू द्या, राहू द्या, राहू द्या.
अयो अयो बस इथं जळ तशीच.
नाटक. अय अय देवारा, या इकडे, इकडे या जरा, इकडे या.
अयो काय बायको. आलो बाबा. अरे का जमाने हानी जा की उलसक
तुम्हाला दबाना हाणायचं का आता? हा नाटक.
आईला
काय लोक लोक समोर भुशारी मारतात काय माहित तरी.
काय
मी लय चांगला आणि मी लय चांगला म्हणून.
माहित मी चांगला.
चांगलं आहे.
हा
अहो तोंड बघितलंय का? ते कपडे काय घातले तर अस्तर वकटे द्यान, दुसरे कपडे ते घरामध्ये घालाय.
मग माय काय कपडे धुवायला काढले तुला कोण धुव म्हणला होता?
तुम्हाला नसेल मला आहे ना, पण चार माणसामध्ये भाऊजी काय म्हणले ती?
हा काय म्हणलं?
देवा भाऊजी काय कपडे घातले म्हणले ह्यांनी असले.
हा ते देखत मला कपडे धुवायला तू.
मग काय होते कपडे धुतले का बिघडते वे?
काय होतंय म्हणजे तुझ्या तुझ्या बापाला कपडे धुवायला लावते का नीट म्हणजे?
हा नीट माझ्या आईच्या पर्यंत जायचं नाही, कळलं ना?
नाहीच बरं जायचं नाही मग मला तू लागले मला शिकवायला देईन हाकलून मग मला हाय घेऊन देणार.
नीट बोलाय जरा. मला तुम्ही हाकलून देणार.
ऐकून घे.
नीट बोला जरा, नीट बोला जरा, कळलं ना?
ओ लागत आहे ना
हाय नीट राहायचं, नीट जरा, कळलं ना? आईपर्यंत बापापर्यंत जायचं नाही माझ्या.
तुम्हाला नको शिकू आता नीट राह कसं राहायचं ते.
तुमच्या आईला घरातले काम करायला लावायची मग, कळलं का?
हा तू हा
तुमच्या आई तर बसती दिसती जागेवर मांडून. काय तिला काम तर नको एक सुद्धा घरातलं तिला.
हा बसू दे. सून काय आला असती
सून काय काय घरातल्या कामासाठी सून असती का?
मग काय गोट्या खेळायला असते काय सून गावात जाऊन पोरांत खेळायला?
हा गोठा काय असती का? हा तेवढंच करायचं बाकी राहिले आता, तेच बी करणार आहे काही दिवसांनी जाऊन आता.
तेवढंच करायचं बाकी राहिले. सगळं काम धंदा करायचं नीट राहायचं जरा.
काय नीट हा नीट बोलायचं नाही, तोरत बोलायचं नाही मला.
हा बोलायचं म्हणजे देण्यात फार उलट्या हातात फाटका ठेवून मग.
कसं द्या ना, द्या.
तर आज का म्हणलंय मी तो?
असं का म्हणले तेव्हा होत नाही तर बोलायचं नाही कुठली गोष्ट, कळले ना?
हा होत नाही तर बोलायचं नाही. हा हा, तुझ्या बाप करीत असेल रुबाब, माझ्या नाही तर रुबाब दाखायचा.
जी गोष्ट होती ना तीच गोष्ट बोलायची. मी पण करते तुमच्याबरोबर, कळलं ना?
हा मी पण कर, मी देईन फाटका ठेवून मग.
हा फटका ठेवून. आणि माझा भाऊ भावासंग जात असे निघून मी, कळलं ना?
कोण?
बसा नंतर मग शिळ्या भाकरी खात, माहिती काय स्वयंपाक नाही करत.
हा जा तुझ्या बाबाबर जाणार, कोणाला बोलून घे. हा, जा, आम्ही उपाशी मरून काही खाऊ, तुला काय करायची?
तीच म्हणलं बघू ना लगेच ये ना राजश्री मला कर म्हणा गेलं, ये ना राजश्री, मग असं कोण म्हणते तेव्हा?
इथून माग काय तूच होती का? हा, आज कोण म्हणते तवा?
लगेच नाटक फक्त बोलायला बोलायचं फक्त.
तू गप बर का, तू गप गप गप.
राहू द्या ओ, राहू द्या. मारा मारा ना
पाण्याने हेल्प यायला पळ मारा.
पाणी तिथं त्या बिचाऱ्यासमोर ठेवायला तरी का मग
तो कम बडबड लावली बरं सोन्या, चल मला जेवायला दे.
मी कोणी कोणी बडबड लावली आहे?
मग
माझी मी चांगले कपडे धुले होते ना, ती देवा भाऊजी रे ओ धुतीची धु धु कपडे धु.
तुला ते एक लागतो बघ गप्पा माराय तुला देवा.
हा गप्पा मारायला ते कॉक बंद करायला आलते ना तिथं.
कॉक कुठे तिथं? कॉक कॉक बंद करायला आलतो त्याचा कॉक खालच्या बांधावर आहे, असंच कॉकच्या नादाने आलं तुला गप्पा मारायला.
कुठे कॉक माहित नाही तुम्हाला? खालच्या बांधावर आहे. हो ना, सकाळपासून मी ते चालू करून ठेवले, अख्खं घरातलं धुणं भांडे सगळं कसं अख्खं उरकले.
आम्ही लावतो दोन चार बाया कामाला आणि तू बघ महाराणी सारखं लाव.
लावायच्या ना मग, का नाही लावली?
लय नको बाडबाड कर जा, बुका देईन एक ठेवून मग.
मी मार काय तुमचा खाणार नाही आणि काय नाही, तुम्ही निघू शकता, कळलं का?
मार खाणार नाही, निघू शकता.
नाटकं असली
काय बघत त्यांची तिने एक बुका ठेवून मग
मला बी ते ठेवता, कळलं ना?
तो
जाऊ द्या बाई, लागले मगापासून.
तिकडं हो घरात, नुसतं पाणी पाहिजे आईचं. तो अरे इकडे चल की घरात.
हा यायला लागले, हातपातून धुजा जरा आले.
मागच्या जन्मी काय मसाड बिसाड होती का, नुसती पाणीच लागत तुला पाण्यात बसायला.
हा म्हैस होते
हा घे सगळं अंगावते गम्याला ओतून, मला जेवायला वाट चल.
काय त्या माणसाला ना खरंच.
बायकोन तीन.